नमस्कार, तुम्हा सगळ्यांचं Atul sir English class या युट्यूब चॅनलवर स्वागत. पहा, ह्या चॅनलवर मी फक्त आणि फक्त ग्रामर रिलेटेडच फक्त मी व्हिडिओ अपलोड करत असतो. पहा, सत्तर टक्के इंग्रजी ग्रामर समजणारच या दोनच शब्दांचा अभ्यास करा. बघा, हे दोन जे शब्द आहेत खूप महत्वाचे आहेत आणि ह्याच्यामध्ये तुमचं नेहमी कन्फ्युजन होतं. काय नेहमी कन्फ्युजन होतं? जसं की बघा, हे जे दोन शब्द आहेत, पहिला शब्द आहे तुमचा शाल आणि दुसरा शब्द आहे विल. आता हे शब्द तुम्हाला दिसताना खूप सोपे वाटतात किंवा बघितल्यानंतर खूप सोपे वाटतात किंवा तुमच्या रोजच्या वापरातलेही तुम्हाला दिसत असतील विल आणि शाल. पण नेमका ह्यांचा वापर नक्की कुठं करायचा, शालचा वापर कुठं करायचा आणि विलचा वापर कुठं करायचा, हे जर जर तुम्हाला व्यवस्थित जर माहिती असेल तर तुम्ही ग्रामॅटिकल वाक्यरचना हे तुम्ही परफेक्टली सोडवू शकता. मग ते तुमच्या आठवी, नववी, दहावी, अकरावी, बारावीच्या असतील किंवा स्पर्धा परीक्षेच्या असतील. क्लिअर? बघा, आता आधी आपण पाहूयात विल. काय विलचं पाहूयात. आता साधा भविष्यकाळ विल प्रथम समजून घ्या. विल हे कुठं वापरलं जातं? साधा भविष्यकाळ म्हणजेच सिंपल फ्युचर tense मध्ये वापरताना कशाचा वापर केला जातो? विलचा. बघा, त्याच्यामध्ये पहिला वापर आहे सिंपल फ्युचर tense मध्ये. नंतर दुसरा वापर केला जातो जेव्हा तुम्हाला इच्छा किंवा संकल्प किंवा वचन हे जर त्या वाक्यातनं दर्शवायचं असेल तर तेव्हा तुम्हाला काय वापरायचंय? विल. काय लिहून घ्या, इच्छा, वचन व संकल्प जर हे दर्शवायचं असेल तर त्यावेळेस तुम्हाला काय वापरायचंय? विल. त्याच्यानंतर आहे पहा धमकी. काय धमकी म्हणजे एखाद्याला म्हणायचं की बाबा तू शांत बस, त्यावेळेस काय वापरायचंय तुम्हाला? धमकी. म्हणजे त्या वाक्यातनं जर तुम्हाला धमकी असं जर दर्शवायचं असेल तर विल. म्हणजे आपण म्हणतो ना, will you keep quiet, तू शांत बसशील का, म्हणजे धमकी वजा. ओके, त्याच्यानंतर आहे विशिष्ट सवयीचे वर्णन. विशिष्ट सवयीचे वर्णन करण्यासाठी विलचा वापर केला जातो. त्याच्यानंतर आहे अनुमान, ग्रहित आणि शक्यता. अनुमान, ग्रहित आणि शक्यता हे दर्शवण्यासाठी पण विलचा वापर केला जातो. त्याच्यानंतर आहे अप्रत्यक्ष. काय अप्रत्यक्ष आज्ञा किंवा हुकूम.
काय? अप्रत्यक्ष आज्ञा किंवा हुकूम. त्याच्यानंतर आहे विनंती. विनंतीसाठी पण विलचा वापर केला जातो. म्हणजे जसं की will you please go there, will you please do this, मग त्यावेळेस विनंतीसाठी. त्याच्यानंतर आहे अटदर्शक. बघा हे खूप महत्वाचं आहे. अटदर्शक वाक्यामध्ये त्याचा वापर होतो. बघा त्याची वाक्यरचना, if she comes comma I will not play. म्हणजे ज्यावेळेस अटदर्शक वाक्य असेल इफचं, मग त्याच्यामध्ये दुसऱ्या वाक्यामध्ये तुम्हाला काय वापरायचंय? विल. बघा तुम्ही विल या ह्या ठिकाणी वापरू शकता. मग त्यासाठी तुम्हाला त्या विलचा वापर कसा होतो त्यासाठी तुम्हाला त्या वाक्यांचा अर्थही कळला पाहिजे. म्हणजे ते विल तिथं कुठल्या अर्थाने वापरलेले हे तुमच्या लक्षात आलं पाहिजे. आता ह्याच्यानंतर आहे तुमचं काय, अं, शाल. काय त्याच्यानंतर आहे तुमचं शाल. आता शाल ह्याच्या कम्प्लिटली विरुद्ध आहे. बघूया कसं. जर हे दोन्ही तुमचे कन्सेप्ट क्लिअर झाले तर म्हणजे तुम्हाला ग्रामर हे पटापट सोडवता येईल. कारण की ग्रामरमध्ये मेन काय असतं की तुमचे कन्सेप्ट जर क्लिअर असतील तर मग तुम्ही बिंदासपणे तुमचं ग्रामर तुम्ही सोडवू शकता. पहा शाल तर हे तुमच्या लक्षात आलं की ते साध्या भविष्यकाळासाठी वापरलं जातं, हे क्लिअर आहे. सॉरी, विलचं एक राहिलं शेवटचं, विलचं भूतकाळी रूप. बघा वुड, वुड हे काय आहे? विलचं भूतकाळी रूप. काय? वुड. लक्षात घ्या, वुड हे का, वुड हे विलचं भूतकाळी रूप आहे. टीप म्हणून घ्या, लिहून ठेवा आणि पाठ करूनच ठेवा. आपण फसतो काय काय वेळेला. त्याच्यानंतर पहा आता शाल, म्हणजेच शालचा पण वापर कुठे केला जातो? सेम साध्या भविष्यकाळात, पण त्याची वापर करण्याची एक पद्धत आहे. काय, ह्याचा पण साध्या भविष्यकाळात वापर केला जातो, पण कसा? प्रथम पुरुषाबरोबर. आता प्रथम पुरुष कोण आहे? आय आणि वी. जेव्हा असेल तर तुम्हाला काय वापरायचंय? शाल. म्हणजेच तो काय होईल तुमचं सिंपल फ्युचर tense. जर तुम्ही इतर कर्त्यांसोबत वापरलं, जसे की ही, शी, इट, दे ह्यांच्यासोबत जर तुम्ही वापरलं तर ह्यांचा अर्थ काय होईल? करणे किंवा भाग पाडणे, सॉरी भाग पाडणे किंवा करावे लागणे, भाग पाडणे किंवा करावे लागणे म्हणजे थोडक्यात काय की धमकी, हुकूमत किंवा वचक असा त्याचा अर्थ होतो. ज्यावेळेस तुम्ही हा शाल ही, शी, इट ह्या कर्त्यांसोबत तुम्ही वापरता, ओके, म्हणजे बाकीचे हे कर्ते सोडून कुठले, हे दोन कर्ते सोडून बाकीचे कुठले कर्ते वापरणार, द्वितीय आणि तृतीय, मग त्याच्यामध्ये तुमचं ही, शी, इट आणि यू पण आलं. ओके, हे द्वितीयामध्ये येतं आणि हे तृतीयामध्ये येतं. जेव्हा तुम्ही त्याच्यासोबत वापरणार त्याचा अर्थ काय होणार, भाग पडणे किंवा करावे लागणे. पण अलीकडच्या काळात किंवा सध्याच्या काळात सगळीकडे सरसकट विलच वापरलं जातं. पण तुम्ही जर प्रॉपर पद्धत पाहिली तर हे आहे, पण बोलताना तुम्ही विल वापरू शकता. पण ज्यावेळेस तुम्हाला ग्रॅमॅटिकल प्रोग्राम असेल तर तुम्हाला त्यातनं काही शो करायचं असेल त्या वाक्यरचनातनं की बाबा तुला हे करावंच लागेल किंवा हे करा करणं भाग आहे किंवा करावे लागेल किंवा त्याच्यातनं तुम्हाला वचक, त्यावेळेस तुम्हाला शाल हे वापरावं लागेल. ओके, त्याच्यानंतर हे तर लक्षात आलं, सम साध्या भविष्य काळासाठी तुम्हाला त्याचा वापरायचा आहे, हे तुम्हाला एक्सप्लेन केले. त्याच्यानंतर त्याचा वापर आहे दुसरा. आता वन सेकंड, अजून एक, परंतु निर्धार निश्चित इच्छा व्यक्त करण्यासाठी शालच्या ऐवजी विल वापरतात. बघा समजून घेऊ तो पण कन्सेप्ट काय, हे तुमच्या लक्षात आलं असेल तर लिहून घ्या. बघा दुसरं काय आहे, परंतु निर्धार व निश्चित निश्चित इच्छा, निर्धार किंवा निश्चित इच्छा इच्छा व्यक्त करण्यासाठी शालच्या ऐवजी विल वापरतात. शालच्या ऐवजी विल वापरतात. त्यानंतर पहा, परवानगी किंवा सूचित आमंत्रण, म्हणजेच पहा shall we play, shall we play म्हणजे आपण खेळूया का. त्याच्यानंतर आहे आश्वासन किंवा वचन. बघा ज्यावेळेस तुम्ही शाल वापरणार त्यावेळेस त्याच्यातनं तुमचं हा बाबा हा माणूस विश्वासाचा आहे हे असं त्यातनं दर्शवलं जातं. नंतर द्वितीय आणि तृतीय पुरुषासोबत, म्हणजे जे द्वितीय आणि तृतीय पुरुष वाचक जे सर्वनाम आहेत त्यांच्यासोबत जर वापरलं तर त्याच्यातला अर्थ धमकी, निर्धार किंवा आज्ञा असा त्यातनं सूचित होतो. बघा, हे झालं तुमचं शालचं आणि विलचं दोन्ही कन्फ्युजन क्लिअर, कायमस्वरूपी क्लिअर. ओके, आता ह्याची एक महत्वाची टीप आहे. शालचं भूतकाळी रूप आहे should. Should हे शालचं काय आहे? भूतकाळी रूप. लक्षात ठेवा. तुम्हाला हे पूर्ण कन्सेप्ट क्लिअर केले की शाल आणि विल तुम्हाला त्यांची पूर्ण माहिती दिली आहे. आता ह्याच्यामध्ये काय डाऊट असेल तर कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा आणि पुढील सेशनमध्ये आपण असाच एखादा कन्सेप्ट घेऊन येऊ. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.